श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर कसं आहे, अगदी छोट्याशा माहितीचा मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच जणांचे असं कमेंट्स होत्या आणि बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणंही होतं की ताई काय केल्याने आमची इच्छा पूर्ती होईल, कारण आम्ही पारायण करतोय, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सेवाही करतोय, आम्ही वेगवेगळ्या देवस्थिकाणी जाऊन तिथंही अगदी अभिषेक वगैरे करतोय, स्नान वगैरे करून लोटांगण पण घालतोय, दंडवत घालतोय, तरीही आमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर कशामुळे असं होत असेल? तर याचा अगदी साधं सरळ असा एक कारण आहे. ते कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या माणसाचं मन हे किती चंचल असतं आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपण एका जागेवरती शांतपणे बसू शकत नाहीत. त्याचप्रमाणे आपण सेवा करताना आपण ज्यावेळेस एखाद्या देवाला मानतो, एखादा गुरु आपण मानतो, तोही आपण जास्त वेळपर्यंत मानत नाही. आपलं असं असतं, आता मी स्वामी चरित्र सारामृतचे एकवीस पारायणं केली, माझी इच्छा पूर्ण नाही झाली, मग जाऊ दे स्वामी काय मला पावत नाहीत, स्वामींची मी सेवा करणार नाही, मग चला तर मग लगेच साईबाबांना. मग साईबाबांचं पण असं अकरा गुरुवार केले, एकवीस गुरुवार केले, साईबाबा पण मला काही पावत नाही, जाऊ दे आता साईबाबा पण नाही, मग दुसरा कोणता तरी देव. ते आपण देवाचं असं करायचं, थोडक्यात गणपती बाप्पाचं केलं थोडंफार, नाही हे पण काही मला होत नाही, दुसरं. म्हणजे माणसाचं मन इतकं चंचल असतं, आपण एका गोष्टीवरती स्थिर राहत नाही. आणि देवही आपली परीक्षा पाहत असतो की हा किती किती निष्ठावंत आहे, किती वेळ आपल्यावरती विश्वास ठेवून आणि किती मनोभावे आपली सेवा करत आहे, हे देव पण आपली परीक्षा पाहत असतो. स्वामी आई तर अक्षरशः प्र प्रतीक्षा म्हणजे परीक्षाही पाहतातच. त्याचप्रमाणे भोले शंभू महाराज, महादेव महाराज हे लगेच प्रसन्न होणारे देवता आहेत, पण तेही आपली परीक्षा घेतात म्हणजे घेतातच. कारण कसं आहे, आपण जितक्या मनोभावे सेवा करू तितकाच मनोभावे ते आपल्याला आशीर्वाद देतात. भलेही थोडंफार वेळ लागतो, मी नेहमी सांगते, पण कसं असतं, आपले कर्म असतात, पूर्वकर्म असतात, आपले प्रारब्ध असतात आणि टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. देवालाही टाक्याचे घाव सोसावे लागले तेव्हा त्या मूर्तीमध्ये देवत्व आले, हे आपल्यालाही माहिती आहे. रामालाही वनवास चुकला नाही आणि श्रीकृष्णांनाही आई आईविना राहावं लागलं, त्यांनाही त्यांचं बालपण किती कष्टात गेलं, कंस मामाचा त्यांनाही छळ सहन करावा लागला. म्हणजे देवांनाही जे चुकलं नाही ते आपल्या तुम्हा आम्हाला काय चुकणार आहे, काहीच नाही. पण कसं आहे, आपण फक्त जिद्द ठेवायची आहे, आपण फक्त स्वामी सेवा करायची आहे. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवांची तुम्हाला सेवा करायची आहे. स्वामी सेवा सेवेमध्ये तर खूप आणि खूप असं म्हणजे तुम्हाला सांगते, फक्त मनामध्ये विश्वास ठेवून जर तुम्ही जर सेवा जर केली ना, त्याचं फळ स्वामी आपल्याला नेहमी देते. मी नेहमी व्हिडिओमध्ये हेच सांगते की फक्त मनातून आर्त हाक मारा, उठता बसता झोपता जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, अगदी स्वयंपाक करता करता जरी महिला भगिनींना तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं जरी नामस्मरण केलं तरी पण खूप होतं. त्यांना आपलं काहीही लागत नाही. तुमचा पैसा, अडका, संपत्ती, हार, नैवेद्य, पेढे वगैरे काही लागत नाही. फक्त मनोभावे तुम्ही त्यांचं नामस्मरण करावं एवढंच त्यांना लागतं, दुसरं कशाचीच गरज नसते. पण आपलं मन एवढं चंचल असतं की एखाद्या म्हणतात ना असं स्वच्छंद विहार करणारा जसा पक्षी असतो तो पक्षी कधीही पहा एका ठिकाणी एका फांदीवर जास्त वेळ बसत नाही. तसंच आपलं माणसाचं मन असतं, माणसाचं मन एका ठिकाणी कधीच शांत बसत नाही. आणि ह्या विचलित मनाला जर आपण जर शांत जर करू शकलो तर आपण सर्व काही जिंकलं असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या विचलित मनालाच माणसाने शांत करायचं आहे. जर आपण जर शांत जर केलं तर आपल्याला सर्व काही अशक्य शक्य स्वामी करायला आहेतच. स्वामी नेहमी आपल्या सोबत आहेत. त्याच्यामुळे फक्त आपण आपल्या मनाला शांत करायचं आहे. आणि शांत करण्यासाठी अगदी साधा सरळ जर सोपा जर उपाय म्हटला तर कोणत्याही देवाचं नामस्मरण करा. ज्यावेळेस तुमचं मन विचलित असतं, ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये खूप असं भरलेलं असतं, त्यावेळेस अगदी एखाद्या ठिकाणी एखाद्या झाडाखाली जरी गेले, आणि सगळ्यात महत्त्वाचं झाड आपल्याला माहिती आहे औदुंबराचं झाड, म्हणजेच काही ठिकाणी उंबराचं झाड म्हणतात. औदुंबराचं झाड झालं, वडाचं झाड झालं, पिंपळाचं झाड झालं, अगदी कडुलिंबाचं झाड म्हणा, ह्या झाडांच्या खाली जर जाऊन बसलं सावलीमध्ये तरीही माणसाचं मन एकदम शांत होतं. फक्त तिथं जाऊन तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण केलं तर अतिउत्तम. ज्या देवाला मानता त्या देवाचं नामस्मरण केलं तरीही अतिउत्तम. फक्त इथून अर्थ हाक मारा, सगळं काही सगळं काही तुमचं साध्य होणार आहे. कोणतीही गोष्ट तुमची असं अशक्य राहणार नाही. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे ह्या हाताने करायचे आणि ह्या हाताने फेडायचे. आता पहिल्यासारखं नाही की आजाने केलं तर मुलगा फेडतो किंवा नातू फेडतो असं नाही. आता ज्याने करायचे ह्या हाताने केलं का ह्याच हाताने फेडायचे, ज्याचे कर्म त्याला इथंच फेडायचे आहे. आपल्याला गुरुचरित्रामध्ये आपण तुम्ही तुम्ही आम्ही सर्वांनी वाचलेलं आहे. गुरुचरित्रामध्ये पहा प्रत्येक अध्यायाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक अध्यायाचं त्यांचे पूर्वकर्म ज्यावेळेस म्हणजे ते एक एका भक्तिनीचं सांगितलं आहे शिवरात्रीच्या वेळेस ती कथा, त्याच्यामध्ये त्या बिचारीला म्हणजे किती यतना, भरपूर यतना होतात. म्हणजे आपण जसं कर्म करू त्यानुसार आपलं पुढचंही डिपेंड असतं. आपल्याला म्हणजे आपल्याला वैकुंठ भेटतो की नरक भेटतो की स्वर्ग भेटतो हे आपल्या आजच्या कर्मावरती आहे. आपण वाच्यता कोणाविषयी कशी करतो याच्यावरती डिपेंड आहे. म्हणून आपण जे बोलतो ना माझी इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही आता इच्छा बोलताय देवाला, आता नामस्मरण करताय, आता पारायण करताय, आणि दुसऱ्याच वेळेस जर एखाद्याची नांदा निंदा नालस्ती करत असाल, एखाद्याला शिव्या शाप देत असाल तर तुम्ही केलेली सेवा पूर्णपणे झिरो होती. तुमचा जो काही घडा भरलेला असतो पुण्याचा तो रिकामा व्हायला क्षणही लागत नाही, पण तो घडा भरायला खूप अवधी लागतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, जी काही सेवा करतो सेवा करताना मन पहिल्यांदा एकाग्र करायचं आहे. भले तुम्ही जास्त सेवा नका करू, चार तास सेवा करायची ना तुम्ही एकच तास करा, पण मन तिथं रममाण करून करा. अगदी तुम्हाला एकशे आठ वेळा नामस्मरण करायची गरज नाही, अकरा वेळाच करा, पण ते एवढं म्हणजे मन तिथं देवांच्या चरणी लावून करा की तुम्ही सर्व काही विसरून जा. माझी मुलांचा अभ्यास, माझं घरातलं, माझं हे काम राहिले, माझं ते राहिले, मला आता इकडं जायचे तिकडं जायचे, पाहुणे येणार ते व्हायचे ते, हे काहीही डोक्यात आणू नका. फक्त मनामध्ये इच्छा ठेवा की ह्या ह्या इच्छेसाठी मी देवा हे हे पारायण करत आहे. संकल्प धरून तुम्ही पारायण करा, एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आणि होणार. आणि हा स्व अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे, तुम्ही करून पहा, तुमची इच्छापूर्ती एक हजार एक टक्के होणार म्हणजे होणार. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर खूप आणि खूप असा प्रभावी मंत्र आहे, तोही मी सांगणार आहे. पण जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर कसं आहे, तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे ज्याने तुमच्या आयुष्याचं, तुमच्या जीवनाचं सोनं होईल असा मंत्र. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ज्यावेळेस काळभैरव अष्टक वाचतो, सर्वांना माहिती आहे काळभैरव अष्टकाच्या वरती शिवमहिमा शिवस्तोत्र म्हणून तो मंत्र दिलेला आहे. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ह्या मंत्राचं तुम्हाला फक्त दिवसातून अकरा वेळा नामस्मरण करायचं आहे. कमीत कमी अकरा वेळा, जास्तीत जास्त एकशे आठ वेळा केलं तर अतिउत्तम. आणि नामस्मरण तुम्हाला तुमच्या घरामध्ये, तुमच्या मंदिराच्या समोर, तुमच्या देव देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि हात जोडून हे तुम्हाला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी मनातील इच्छा आहे ती अगदी पॉझिटिव्हरित्या इमॅजिनेशन करून का देव माझ्या समोर आहे, महादेव माझे स्वामी आहे माझ्या समोर आहे, ज्या देवाला म्हणतात तो देव माझ्या समोर आहे आणि माझी इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणारच आहे, माझी स्वामी आहे माझं सर्व काही चांगलं करणार, असं म्हणून तुम्ही इच्छा बोला. जी तुमची इच्छा असेल कोणतीही असो, तुमची अगदी खूप दिवसापासूनची कामं रखडलीत, खूप दिवसापासूनचा एक प्रॉब्लेम आहे पण तो सॉल्वच होत नाही, खूप पळताय खूप पळताय खूप पळताय पळताय पण अडीअडचणी, दुःख, आजारपण, लक्ष्मी येत नाही, स्थिर होत नाही, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, अगदी तुमचा कामाधंद्याचा, प्रमोशनचा कोणताही असू द्या, एक हजार एक टक्का जर पूर्ण नाही झाला तर तिथून पुढं बोला. एक हजार एक टक्का तुमचा पूर्ण होणार. फक्त इथं मनामध्ये भाव ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा आणि मनामध्ये इमॅजिनेशन करा की स्वामी आई तुमच्या समोर आहे, महादेव महाराज तुमच्या समोर आहे, प्रतिमा समोर आणा आणि फक्त हा मंत्र म्हणा, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ह्या मंत्राचा मला कमीत कमी अकरा वेळा, जास्तीत जास्त एकवीस वेळा, बावन्न वेळा, त्याचप्रमाणे एकशे आठ वेळा तुम्ही नामस्मरण करा. आणि तीन दिवसात जर अनुभव जर नाही आला तर तिथून पुढं मला बोला, एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आणि होणारच. झोपतानाही तुम्ही हे नामस्मरण करू शकता. असा काही नियम नाही की बाबा उठल्या उठल्यास तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे मग संध्याकाळी तुम्ही नामस्मरण करू शकत नाही, असं काहीही नाही. नामस्मरणाला कोणतीही वेळ काळ नसते. आपण अगदी ब्रह्ममुहूर्तावर जर केलं, ब्रह्ममुहूर्त आपल्याला सर्वांना माहिती आहे तीन ते पाचच्या दरम्यानचा, त्या मुहूर्तावर जर केलं तर त्याचं शतकोटीहून जास्त पुण्य आपल्याला लाभतं. त्यावेळेस काही जणांना मी पाठीमाग पण एक व्हिडिओ बनवला आहे, ज्या लोकांना त्यावेळेस जाग येते त्यांचं नशीब, त्यांचं भाग्योदय झालेला झालाच म्हणून समजायचं. फक्त त्यांनी त्या वेळेचा सदुपयोग केला पाहिजे आणि त्यावेळेस त्यांनी नामस्मरण केलं पाहिजे. एक हजार एक टक्का त्यांची इच्छा पूर्ण होणारच होणारच आणि त्यांना जी सिद्धी प्राप्त होणार आहे हे त्यांनी संकेत ओळखून जायचे. आपल्याला फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, इतरांविषयी आपल्याला चांगलं बोलायचं आहे, सर्व काही आपलं उत्तमच होणार आहे. आपलं मन स्वच्छ आहे, आपण इतरांविषयी स्वच्छ बोलतो, स्वच्छ विचार करतो, त्याच्यामुळं काहीच हरकत नाही, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. सगळं स्वामी आईवर सोपवून द्यायचं की आई मी तुझं लेकरू आहे, माझी ही इच्छा आहे, माझी ही इच्छा आई पूर्ण कर, मी आता खूप थकलेलो आहे, मी तुला आर्त हाक मारा आईला की आई आता अंत नको पाहू, स्वामी आई आता अंत नको पाहू, की अंत माझा आता संपत आलेला आहे, अंत नको पाहू, तुझ्या ह्या लेकराला पदरात घे, तुझ्या ह्या लेकराची इच्छा पूर्ण कर.
हां, निशंक होई निर्भय होई म्हणा. आपण म्हणतोच ना तारक मंत्र, तारक मंत्रामध्ये काय दिलेलं आहे? प्रचंड स्वामी बळ हे पाठीशी. मग आहे पाठीशी आहे स्वामी आई, नेहमी आपल्या पाठीशी आहे. फक्त फक्त विश्वास ठेवा, विश्वासाने कोणतीही गोष्ट करा, एक हजार एक टक्का पूर्ण होणार आणि होणारच. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू आणि जो मंत्र आहे तो मी स्क्रीनवरती देते, व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा. ज्या शंका वगैरे असतील काही शंका राहणार नाहीत, फक्त व्हिडिओ व्यवस्थित पाहत चला, जेणेकरून तुम्हाला कोणता शंकाही पडणार नाही. त्याचप्रमाणे ह्या मंत्राचं जर उच्चारण शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे जर तुम्ही सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जर नामस्मरण जर केलं ना, भक्तांनो खोटं नाही सांगत, एक हजार एक टक्का अनुभूती मिळणार. त्याचप्रमाणे तुम्ही शिवरात्री दर महिन्याला असती, शिवरात्रीला जरी तुम्ही नामस्मरण जरी केलं तरी पण एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार. फक्त जाताना तुम्हाला दूध घेऊन जायचं आहे आणि प-, पाच किंवा सहा केळी घेऊन जायचे आहे आणि प्रसाद म्हणून तिथंच ठेवायचे आहे. खडी साखरही घेऊन जाऊ शकता अगदी, आणि पिंडीवरती तुम्ही ते दूधही वाहू शकता, हेही करू शकता. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं, आपण जातो इथं तिथं पहा, आपल्याला एक सवय असते की बाबा मला इथला गुण नाही आला मग त्या बुवाकडं जा, तिथला गुण नाही आला त्या पुजाऱ्याकडं जा, असं न करता आणि तिथं जाऊन एवढ्या मोठमोठ्याला दक्षिणा द्या. यापे-, यापेक्षाही तुम्ही जर एखादा भुकेलेला असेल, एखादा गर-, गरजू असेल, त्याच्या बिचाऱ्याकडं पैसे नसतील, पाणी नसेल, त्यांना तुम्ही खाऊ पिऊ घाला. त्यांना अगदी चहा जरी पाजला, पाण्याची एक बॉटल घेऊन दिली किंवा दहा रुपयाचा वडापाव जरी घेऊन दिला तर त्याचं जे पुण्य आहे ना ते खूप पुण्य तुम्हाला लाभेल. त्याचप्रमाणे आपण पाहतो काही अनाथ मुलांच्या शाळा असतात, काही वृद्धाश्रम असतात, अशा ठिकाणी तुम्ही तिथे शॉल वगैरे वाटू शकता. तिथं जाऊन त्यांना अगदी छोटे छोटे पाच पाच रुपयाचे बिस्किटचे पुडे जरी नेऊन जर दिले तर त्याचं जे पुण्य लाभतं ना ते खूप आणि खूप मोठं लाभतं. जे पक्षी असतात नदीच्या काठी वगैरे, तिथं जाऊन तुम्ही धान्य वगैरे जरी टाकलं त्या पक्ष्यांना तरी खूप असं पुण्य तुम्हाला भेटतं. न की एखाद्या, अ, तीर्थ ठिकाणी जाऊन तुम्ही तिथं दान दक्षिणा टाका त्या दानपेटीमध्ये, यातून तुम्हाला काय नाही भेटणार, कारण तिथं तर सर्वच जण टाकतात आणि देवाला या सर्वाची गरज नाही आहे. आपण अन्नदानासाठी पावत्या फाडतो, मोठमोठ्याला पावत्या तीर्थ, अ, थान स्थानी जाऊन, पण त्याची देवाला गरज नाही आहे. तिथं मोठमोठे ट्रस्टी असतात, मोठमोठे ट्रस्ट असतात, ते सगळं काय होतं, मी कोणाच्या विरोधात नाही, पण म्हणण्याचा उद्देश एवढाच की ज्यांना गरज आहे, ज्यांच्या पोटाला गरज आहे. आपण रस्त्यावरती काही लोकं पाहतो बघा, बिगारी काम वगैरे करणारे असतात किंवा झोपडी वगैरे करून राहणारे असतात, त्या लोकांना जाऊन तुम्ही खाऊ पिऊ घाला. त्या लोकांच्या मुलांना बिस्किटचे पुडे द्या, जे खाऊ तुम्हाला देता येईल, स्नॅक्स वगैरे काही ते द्या. त्यातून तुम्हाला त्यांचे आशीर्वाद, त्यांचे ज्या दुवा लागतील ना त्या सर्व म्हणजे इतक्या लागतील ना की सर्व तुम्ही जे सेवा करतात त्या सेवेपेक्षाही जास्त लागतील. जर सेवा जर करायचीच आहे तर ह्या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे, या प्रकारे सेवा करा, मेवा तुम्हाला नक्की स्वामी देणार. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.